माजी उपमुख्यमंत्री, लोकनेते सन्माननीय.
या निमित्तानं किल्लारी हे मोठं गाव आहे आणि शरद पवार साहेब भूकंपाच्या वेळेस मंत्री होते, त्यावेळेस ते इथं आले होते आणि त्यांनी मागणी की त्यावेळेस त्यांनी घोषणा केली होती की मी किल्लारी तालुका करतो, पण तेहतीस वर्ष झाले तालुका होऊ शकला नाही. पण मी आपलं अभिनंदन करेल, त्या पवारांना जमलं नाही पण ह्या पवारांना करून दाखवलंय तुमच्या साथीनं. तुम्ही तालुका दिला नाही पण मला अप्पर तहसील दिलेला आहे आणि मला माहिती आहे अप्पर तहसील म्हणजे ॲज गुड ॲज तालुकाच असतो. तुम्ही तिकडे तालुका दिलाय मला कासार शिरशीला आणि राज्यामध्ये ज्यावेळेस तालुक्याचे निर्माण होईल त्यावेळेस कासार शिरशी आणि किल्लारी हे दोन तालुके करतील अशी घोषणा माझ्या जनतेला करावी अशी विनंती तुम्हाला मी करणार आहे. याचबरोबर हे निलंगा तालुक्यातून हे गावं जे आपण तालुका निर्माण करतोय कासार शिरशी, आम्ही आणि भैयांनी परवा समजूत काढली आहे काय लोकांची. नदीच्या अलीकडची सहा गावं आहेत, त्या गावांना कासार शिरशी तालुका नको आहे. मग जेवरी असेल, बामणी असेल, धावणारा असेल, माळेगाव असेल, शिंगणाळा असेल, या सगळ्या गावांना मी आश्वस्त केलंय की तुम्हाला शिर्शीपासून बाजूला काढतो. त्यामुळे आता बावनकुळे साहेब घोषणा करतील, काय काळजी करू नका, तुम्हाला निलंग्यालाच ठेवणार आहे. निलंग्याचे आमदार इथंच आहेत, निलंग्याच्या आमदारांना मी ते पाहिजे होतं, तुम्हाला मी तुमचे गावं दिले. नदीच्या अलीकडचे तुम्हा तुम्हाला, पलीकडचे मला. आता ठरवलं वाटून घ्यायचं आम्ही.
आता आता दोघांचं समजूत करण्यापेक्षा दोघांची समजूत झाल्या म्हणून सांगा.
दोघांची <laughs> दोघांची समजूत गडकरी साहेब आल्यावर झाली आहे, काय काळजी करू नका. त्यामुळं मी आता जास्त बोलणार नाही, पण साहेब या निमित्तानं मी या कामामध्ये आमदार म्हणून विकास काम करत असताना आपल्या आशीर्वादानं या ठिकाणी किल्लारीचा कारखाना पुनर्जीवित केला. माननीय अमितभाई शहा, माननीय देवेंद्रजींनी, माननीय शिंदे साहेबांनी मला भरघोस पैसे दिले. आणि पत्रकारांना सांगू इच्छितो, काल रात्री अकरा वाजता सगळ्याचे पैसे खात्यावर पडले, उसाचे बिलाचे सगळ्याचे पैसे पडले, कोणाचा एक रुपया राहिला नाही. सत्तावीसशे पैसे सगळेच काढून टाकले. पुढचा पुढे ठरवतो आणखी काय करायचं, भाव द्यायचं ते. पण तुर्तास वैभव तू विचारला मला त्या दिवशी, दिले बाबा पैसे, काय राहिले नाही कोणाचं. आणि या निमित्तानं आता औशामध्ये एम I D C मंजूर केली आहे. अडीचशे हेक्टरची एम I D C आपण बेलकुंडला करतोय. निम्न तेरणातून पाणी उपसा सिंचन करतोय. बेलकुंडला अडीचशे कोटीची नवीन योजना आपण मंजूर केली आहे. त्यामुळे बेलकुंड आणि परिसर या निमित्त पाणी पाणी होईल असं मी सांगतो. मागच्या वर्षी माननीय देवेंद्र भाऊ डी सी एम असताना, शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एडीबीच्या माध्यमातून साडेसातशे कोटी रुपये औशाला आले. आशिव, मातोळा, किल्लारी, जेवरीपासून भैयाच्या निलंग्यापर्यंत हा रस्ता चारशे अठ्ठ्याहत्तर कोटीचा हा रस्ता आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे हा रस्ता. आणि लामजण्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यापर्यंत म्हणजे लांबजना ते कव्हा नाका हा रस्ता दोनशे अठ्ठेचाळीस कोटीचा, साडेसातशे कोटी रुपये आपल्याला एडबीतून आले. आणि हे दोन्ही रस्ते या तालुक्याचं भविष्य बदलतील असा मला या निमित्ताने विश्वास आहे. हे दोन्ही रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. पाटील साहेब कधी गाडीत जावा, इकडून बघा जरा. परवा या ठिकाणी याच गावामध्ये Amit Deshmukh साहेब म्हटले विकास दिसला पाहिजे. एकदा Amit Deshmukh साहेब एक तास माझ्यासोबत गाडीत बसा, तुम्हाला औषधाचं डेव्हलपमेंट काय झालं दाखवतो. वडिलांच्या पुण्यावर किती दिवस चालणार आहे? स्वतःचं कर्तृत्व काय दाखवावं लागेल, काय करावं लागेल. औषधाची पाणी पुरवठा योजना मी आणलेली आहे, अंडरग्राऊंड योजना मी आणलेली आहे लातूरची, सॉरी. आणि या औषधामध्ये त्यांनी म्हणले याच ठिकाणी बोलत असताना विकास दृष्टीस पडला पाहिजे. किल्लारी कारखाना काय आहे? विकास नाही. हा रस्ता काय आहे? विकास नाही. हा निळकंठेश्वर मार्ग काय आहे? विकास नाही. एकदा तुम्ही या, तुम्हाला शेतामध्ये जायचं माहीतच नाही ना कधी, घराला लागूनच शेत आहे. तुम्हाला मी शेती दाखवतो, शेतरस्ते कसे असतात दाखवतो. या आमदारांना तेराशे किलोमीटरचे रस्ते या मतदारसंघामध्ये केलेले आहेत, एकदा या तुम्हाला दाखवतो. आणि मला म्हणले कुण्या गुत्तेदाराला आमदार काय तिकीट दिलं? अरे आमचा विठ्ठल का गुत्तेदार आहे का? याच ठिकाणी बोलले आमचा विठ्ठल हा एक आदर्श सरपंच आहे, आम्ही तिकीट कार्यकर्त्याला दिलेले आहेत. त्याचं गाव बघा, आज महाराष्ट्रामध्ये जे पाच गावं टॉपचे आहेत त्या गावामध्ये विठ्ठलचं गाव येतं. आणि विठ्ठलला उमेदवारी का दिली आहे? तर त्याच्या मतदारसंघातले सतराच्या सतरा गावं त्या पद्धतीने करावे म्हणून विठ्ठलला उमेदवारी घरी दिलेली आहे. आम्ही दिलेला उमेदवार गुत्तेदार नाही, पण तुम्ही दिलेला गुत्तेदार टँकर माफिया आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आम्हाला बोलता खूप येतंय, आता ते भैया उरले बोलतील, पण आम्हाला कृपया बोला लावू नका भैया साहेब. आम्ही तुमचा सन्मान केला, कधी बोललो नाही. पाटील साहेब जरा खाजगीत सांगा, मला तर खूप बोल, मी सीएम ऑफिसला पाच वर्ष काम केलंय, काय माहित नाही मला, मला काय माहित नसेल सगळ्याच, मला बोलायचं नाहीये, पण आता बोलले तर मी सगळेच काढेन. त्यामुळे माझ्यावर टीका टिप्पणी करताना विचार करून टीका टिप्पणी करावी अशी विनंती आपल्या माध्यमातून माननीय अमित भैया देशमुखांना मी करतो. आणि या निमित्तानं आज मला खात्री आहे, ज्या पद्धतीनं आमचे नेते या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना आशीर्वाद द्यायला आलेत, आपला विजय निश्चित आहे. मी तुम्हाला सांगतो बावनकुळे साहेब, माझ्या मतदारसंघातले बाराच्या बारा आमच्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती पंचवीस या शंभर टक्के निवडून तुम्हाला गिफ्ट देतो. काहीच माझी काळजी करू नका, फक्त माझ्याकडे दोन घोषणा तेवढं सांगितलेलं एवढं करा, सगळं अलबेल होऊन जाईल माझं, काहीच काळजी करू नका. मी जास्त बोलणार नाही. पुन्हा एकदा माननीय संभाजी भैयाचं मी या ठिकाणी स्वागत करतो, माननीय बसवराज पाटील साहेबांचं मी या ठिकाणी स्वागत करतो, तमाम जनतेचं स्वागत करतो, पत्रकारांचं स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.